आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील देवी चौक परिसरातून चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास फिर्यादी रिजवान इरफान शेख, राहणार राजवाडा, देवळाली गाव, नाशिक रोड यांचा अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा एक लाख तीस हजार रुपये किमतीचा नेकलेस अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ तपास सुरू केला असता जेल रोड, राजेश्वरी नगर येथे पोहोचत सापळा रचत गोपनीय माहितीवरून अक्षय मोतीराम शेजवळ, वय अठ्ठावीस, राहणार श्रमिक नगर, झोपडपट्टी, जेल रोड यास ताब्यात घेत त्याच्याकडून एक लाख तीस हजार रुपये किमतीचा नेकलेस हस्तगत केला. सदरची कामगिरी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडे साहब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विश विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे, महिला पोलीस हवालदार संध्या कांबळे, महिला पोलीस शिपाई सुप्रिया दिघे आदींनी केली.
देवी चौक या ठिकाणी फिर्यादी नामे अ, रिजवान इरफान शेख या महिलेच्या पर्समधून अ, अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, जवळपास किंमत त्याची एक लाख तीस हजार रुपयाची होती, तर तो चोरी गेलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर सदरचा गुन्ह्याचा तपास हा पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोध पथक हे करत होते. त्यांना अ, गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल हा जो आहे, हा हिरव्या रंगाचा जॅकेट परिधान केलेला एक इसम हा राजराजेश्वरी चौकात या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने अ, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांनी सदर माहिती वपुनी यांना कळवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, वपुनी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार हे त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी अ, मानवी कौशल्य आणि व्यावसायिक कौशल्याचा वापर करून त्यांनी सदर संशयित इसम याला ताब्यात घेतले. दोन पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली. त्या अंगझडतीमध्ये नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेला जो अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस होता, तो हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्यामध्ये शंभर टक्के मुद्देमाल हा रिकव्हर झालेला आहे. सदरची कामगिरी ही अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे सर, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ, श्री बडेसाहेब नायकवडे, पोलीस निरीक्षक अ, गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
AKP न्यूज साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.